या ठिकाणी आपण पाहू शकता, विश्वशांतीचे सर्व रहिवासी builder च्या विरोधात रस्त्यावर उतरलेले दिसत आहेत, कारण builder आणि रहिवाशांमध्ये कुठेतरी मतभेद दिसत आहे. त्यामुळे रहिवाशांनी आपल्या मागण्या मान्य न झाल्याने रस्त्यावर उतरण्याची त्यांच्यावर वेळ आलेली आहे आणि builder आणि PMCच्या मनमानीमुळे या ठिकाणी बॅनर्स लावण्यात आलेले आहेत, त्यामुळे नागरिक रोडवर उतरलेले आहेत. आज या ठिकाणी आपण पाहू शकता, विश्वशांती सोसायटी आणि builder यांच्यामध्ये जे काही मतभेद होते, त्यामुळे सर्व रहिवाशांनी एकत्रित येऊन builder ने जे बोर्ड लावले होते ते बोर्ड काढून टाकण्यासाठी आणि सर्व डिजिटल डिजिटल बोर्ड बंद करण्यासाठी या ठिकाणी सर्व रहिवासी एकत्रित आले. आणि आज या ठिकाणी सर्व रहिवाशांना आपण बघत आहोत, तर समोर काही रहिवासी आहेत, त्यांच्या आपण काही भावना जाणून घेऊया. तर सर जी, क्या हुआ है आणि क्यों आप लोगों ने आज ये सब किया है?
तो सर, आप देखेंगे यहाँ पे दो टावर की फोटो लग गई है और ये टावर हमको दिखाया नहीं गया. हम जिस घर में रहने वाले हैं, हमारे घर का फ्लैट अंदर से कैसा रहेगा हमको दिखाया नहीं गया. हमारा building कैसा बनने वाला दिखाया नहीं गया. हमारा प्रीमाइसेस कैसा रहेगा हमको पता नहीं. हमारा पूरा जो ज़मीन है वो कितना भाग में बटेगा, आधा हमको मिलेगा कि किसको मिलेगा, हमको कुछ भी बताया नहीं गया. पर यहाँ पब्लिसिटी के लिए, लोगों को दिखाने के लिए, हमको दबाने के लिए हमारा सीसी भी अभी तक हुआ नहीं है और यहाँ पे इतना बड़ा बड़ा लाइट वाला बोर्ड लगा दिया, अभी लाइट बंद कर दिया है. कल सुबह ये लोग बोर्ड निकालने वाले हैं.
म्हणजे यांचं म्हणणं आहे की कोणत्याही प्रकारची कल्पना दिलेली नाही, तरी पण या लोकांनी इथे यांच्या इमेजेस आणून लावलेल्या आहेत आणि आपला रूम कसा असेल, स्ट्रक्चर कसा असेल, किती स्क्वेअर फीट भेटेल आणि नंतर जर वाढीव आपल्याला स्क्वेअर फीट घ्यायचे असतील तर कोणत्या दरामध्ये दिले जातील, ही कोणत्याही प्रकारची यांना माहिती दिली नाही. आणि सरळ सरळ यांनी builder ने आणि PMCने आणि काही स्थानिक नेत्यांनी येऊन आपली मनमानी इथे करण्याचा हा प्लान आपल्याला दिसत आहे. तर आपण अजून एक रहिवासी आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. काय सांगाल तुम्ही, बोला.
प्रथमतः इथे जो स्ट्रक्चर रिपोर्ट, फिजिबिलिटी रिपोर्ट जी लागते, ज्याच्यावरून कळतं की या रहिवाशांना, या प्लॉटमधल्या रहिवाशांना किती एरिया भेटू शकतो, ती अजून प्रोव्हाइड केलेली नाही आहे. त्याच्यामुळे लोकांना क्लॅरिटी नाही की किती भेटू शकतं, किती नाही भेटू शकत. तो किती क्लॅरिटी दिली नाही, त्यामुळे लोकांना माहीत नाही की कितीचा एरिया व्हॅलिड आहे, कितीचा एरिया व्हॅलिड नाही आहे. ती क्लॅरिटी नाही आहे. विदाऊट यांनी प्लॅन दाखवता, सॅम्पल फ्लॅट दाखवता, या लोकांनी ते बोर्ड लावलेत. विचारलं तर म्हणतात हे प्रपोज प्लॅन आहेत, नंतर बोलतात की असेच टॉवर होणार आहेत. नक्की समजायचं काय?
बरोबर. अशा प्रकारे अन्याय, अत्याचार रहिवाशांवर होताना आपण बघत आहोत, परंतु स्थानिक नेते आणि जे काही वरिष्ठ नेते मंडळी नवी मुंबईतील असतील ते कोणत्याही प्रकारची याला काहीतरी मार्ग निघावा यासाठी कोणी यायला तयार नाही, परंतु कुठेतरी हात मिळवणी आपल्याला दिसत आहे. काल बघितलं असेल, चंद्रशेखर प्रभू साहेबांचं आपण मार्गदर्शन ऐकलं आणि मीडियावर सुद्धा काही बातम्या पसरत आहे की वरिष्ठ नेते मंडळी आणि स्थानिक नेते एकत्रित येऊन या रहिवाशांवर अत्याचार होताना नवी मुंबईमध्ये पूर्णपणे दिसत आहे. अजूनही काही रहिवासी जर बोलत असतील तर.
आमच्या सोसायटीमध्ये जी कमिटी आहे ती कमिटी कुणाचं न ऐकता फक्त स्वतःचे डिसिजन घेतात आणि इथं आमच्या सोसायटीमध्ये कोणत्याही रहिवाशाला सांगितलेलं नाही आहे की आम्ही बोर्ड लावतो, ह्या ह्या पद्धतीचं काम करतो, पण त्यांनी काहीही सांगितलं नाही. त्यामुळे आमचे सगळे रहिवासी, सर्व रहिवासी संतापलेत, सगळे रस्त्यावर आलेले आहेत आणि आमचा हा बोर्ड निघाला पाहिजे अशी आमची मागणी आहे त्यांच्याकडे. दुसरी गोष्ट अशी, आम्हाला जो FSI वाढून पाहिजे तो वाढून ते लोक त्यांच्या मनाने ठरवलेला आहे. हा सोसायटीतल्या आमच्या रहिवाशांनी ठरवलेला नाही आहे. जो आम्हाला वाढीव FSI पाहिजे 550 आणि 850, तो जर दिला तरच PMC आणि builder इथे राहील, अन्यथा राहणार नाही.
बरोबर. आज या ठिकाणी सर्व रहिवाशांनी एकत्रित येऊन जर सर्व मागण्या रहिवाशांच्या आता तब्बल 90% रहिवासी सर्व एकत्रित आलेले आहेत आणि त्यांच्या सर्व मागण्या अशा आहेत की कमीत कमी 550 आणि 850, म्हणजे खालच्या रूमसाठी 550 एरिया आणि वरच्या रूमसाठी 850 एरिया असा जर भेटत असेल आणि सर्व मागण्या मान्य होत असतील तरच हा PMC आणि हा builder आपण या ठिकाणी ठेवणार आहोत, नाहीतर यावर स्थगिती आणण्यासाठी सर्व रहिवासी एकत्रित येऊन काही पावलं उचलतील. तुम्ही काय सांगाल? तुम्ही एक रहिवासी असं आहात विश्वशांती, तर काय सांगताय?
अविश्वास सोसायटीचा अविश्वास आहे,
जसं की आपण सगळं आता बघितलं, हा जो प्रोटेस्ट केला होता आपण, की सुरुवातीपासून ज्या मिटिंग झाल्यात आपल्या, तर त्याच्यामध्ये कोणाचाही कन्सर्न न घेता दबावाखाली सगळ्या डिसिजन घेतले गेले, कोणालाही विश्वासात न घेता या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. ह्याच्यामध्ये आपल्या जेव्हा कुठला डिसिजन घेतला जातो तो कमिटी मेंबरने सगळ्या सदस्यांना एकत्र करून एक ॲन्युअल जनरल मिटिंग घेणं गरजेचं असतं. तर ही कुठलीही मिटिंग न घेता जेव्हा जेव्हा डिसिजन फायनल करायची वेळ होती तेव्हा कमिटी मेंबरने आणि PMCने सगळ्या गोष्टी फायनल करून ह्या सगळ्या गोष्टी फायनल केलेल्या आहेत आणि ह्याच्यापैकी कोणालाही सदस्यांना कल्पना दिली नाहीये, विश्वासातही घेतलं नाहीये आणि कोणाला याचे जाणून देण्याची काही त्यांनी तेवढा इम्पॉर्टन्स दिला नाहीये.
विश्वासात घेतलेला नाही.
तर ही गोष्ट सगळ्यात चुकीची आहे.
बरोबर,
आणि ह्याच्यानंतर जर सोसायटी मेंबरच्या मागण्या जर पूर्ण होत नसतील तर याच्यामध्ये कमिटी मेंबर आणि PMC committee ही आम्हाला याच्यामध्ये नको आहे.
बरखास्त. तर आपण या ठिकाणी पाहू शकता सेक्टर 8 मध्ये ही अशी घटना पहिल्यांदा घडत आहे. त्याचप्रमाणे सेक्टर 16, सेक्टर 24 आणि नवी मुंबईच्या प्रत्येक विभागामध्ये हे असं होताना आपण पाहत आहोत. याला कारणीभूत म्हणजे स्थानिक नेते आणि वरिष्ठ नेते मंडळी हेच असणार, कारण सेक्टर 16 आणि सेक्टर 24चे सुद्धा काही बिल्डर्स, काही PMC वाले, सेक्टर 6चे सुद्धा बिल्डर्स निघून जातात. लोकांना बेघर करून सरळ सरळ बिल्डर्स निघून जातात. त्यामुळे आपल्या Nerul, त्याचप्रमाणे सानपाडा, जुईनगर, नवी मुंबई, पूर्ण नवी मुंबईतील सर्व रहिवाशांनी जागृत झालं पाहिजे. ही अशी बेघर होण्याची कोणावरही वेळ येऊ नये, त्यासाठी सर्व रहिवाशांनी एकत्रित येऊन या PMC आणि बिल्डरच्या विरोधात पवित्रा घेतला पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर.
धन्यवाद.